नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दल सध्या खूप गोंधळ उडालाय, नाही का? हा हप्ता नक्की कधी मिळणार ह्यावर बरीच चर्चा सुरू आहे. तर आज आपण ह्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत आणि सगळा गोंधळ दूर करणार आहोत. आणि सगळ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न आहे, खरंच एकोणीसावा हप्ता सव्वीस जानेवारीला खात्यात जमा होणार आहे का? तुम्ही पण याबद्दल बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, वाचलं असेल, पण त्यातलं खरं काय आहे, चला तेच आपण आता बघूया. तर ही सव्वीस जानेवारीची तारीख काही उगाच आलेली नाहीये. या तारखेबद्दल इतकी चर्चा का होतीये, यामागे खास कारण आहे आणि ते जोडलेलं आहे गेल्या वर्षीच्या एका घटनेशी. आता ही चर्चा सुरू का झाली याचं मुख्य कारण म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये योजनेचा हप्ता अगदी बरोबर सव्वीस जानेवारीलाच आला होता आणि साहजिकच त्यामुळे लोकांना वाटतंय की याही वर्षी तसंच होईल, तीच अपेक्षा आहे. बरं, मग चला या वर्षीची परिस्थिती नेमकी काय आहे ते जरा जवळून बघूया. आज आहे बावीस जानेवारी. या हिशोबाने कॅलेंडर काय सांगतंय ते पाहू.
आता बघा, सव्वीस जानेवारी येतोय सोमवारी, म्हणजे आजचा गुरुवार आणि उद्याचा शुक्रवार. फक्त हे दोनच दिवस सरकारी कामासाठी शिल्लक आहेत, कारण त्यानंतर लगेच शनिवार रविवारची सुट्टी आहे. म्हणजे वेळ खूपच कमी उरला आहे.
आणि यावरून अगदी स्पष्ट होतं की वेळ किती कमी आहे. शनिवार आणि रविवारच्या सुट्ट्यांमुळे सरकारी कामासाठी जो काही वेळ मिळतो तो खूपच कमी होऊन जातो. आता या सगळ्या प्रक्रियेतला सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे शासन निर्णय, किंवा ज्याला आपण जी आर म्हणतो. हा एक अधिकृत सरकारी आदेश असतो आणि जोपर्यंत हा आदेश निघत नाही तोपर्यंत योजनेचे पैसे सुटू शकत नाहीत. असं समजा की ही एक प्रकारची हिरवी झेंडी आहे.
म्हणजे सरळ सरळ सांगायचं झालं तर जोपर्यंत हा जी आर येत नाही तोपर्यंत हफ्ता मिळण्याची प्रक्रिया सुरूच होऊ शकत नाही. आणि सध्याची परिस्थिती बघता फक्त दोन दिवसात जी आर निघणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणूनच सव्वीस जानेवारीला हफ्ता मिळण्याची शक्यता खूपच कमी वाटते.
ठीक आहे, मग हा सगळा गोंधळ निर्माण का होतोय, लोकांमध्ये संभ्रम का आहे? चला जुन्या बातम्या आणि आत्ताची खरी परिस्थिती यातला फरक समजून घेऊया.
आता तुमच्यापैकी काहींना प्रश्न पडला असेल की अहो, पण आम्ही तर मंत्री आदिती तटकरे यांचे व्हिडिओ बघितलेत, त्यात तर त्यांनी या तारखेबद्दल सांगितलंय, मग त्याचं काय?
ही गोष्ट नीट समजून घ्या. जे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरत आहेत ते गेल्या वर्षीचे म्हणजे दोन हजार तेवीसच्या हप्त्याबद्दलचे आहेत. या वर्षीच्या जानेवारीच्या हप्त्याबद्दल अजून तरी कोणतीही नवीन अधिकृत घोषणा झालेली नाहीये. त्यामुळे ते जुने व्हिडिओ बघून गोंधळ होऊ शकतो, पण सध्याची वस्तुस्थिती वेगळी आहे.
मग आता प्रश्न उरतो की सव्वीस जानेवारीला हफ्ता येणार नसेल तर मग तो कधी येऊ शकतो? चला आता आपण एक अधिक खरी आणि संभाव्य टाइमलाईन काय असू शकते यावर एक नजर टाकूया.
आता सगळ्यांनी एक नवीन आणि महत्त्वाची तारीख लक्षात ठेवली पाहिजे आणि ती तारीख आहे पाच फेब्रुवारी. तुम्ही म्हणाल, पाच फेब्रुवारी का? तर या तारखेला निवडणुका आहेत.
आत्तापर्यंतचा जर आपण पॅटर्न बघितला तर असं दिसून येतं की अनेकदा महत्त्वाच्या कार्यक्रमांच्या किंवा निवडणुकांच्या आधी हफ्ता दिला जातो. हा एक ट्रेंडच आहे म्हणा ना. त्यामुळे आता हा एकोणीसवा हफ्ता पाच फेब्रुवारीच्या आत कधीही खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे.
चला तर मग या सगळ्या माहितीचा सार काय आहे ते पुन्हा एकदा थोडक्यात आणि स्पष्टपणे समजून घेऊया, जेणेकरून कोणताही गोंधळ राहणार नाही.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, वेळ कमी असल्यामुळं आणि जी आर निघालेला नसल्यामुळे सव्वीस जानेवारीला पैसे मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. दुसरी गोष्ट, जे व्हिडिओ तुम्ही बघत आहात ते गेल्या वर्षीचे आहेत, या वर्षीचे नाहीत. त्यामुळं हफ्ता मिळण्याची सगळ्यात जास्त शक्यता आता पाच फेब्रुवारीच्या निवडणुकीपूर्वी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. नेहमी अधिकृत माहितीचीच वाट बघा.
शेवटी एकच सांगणं आहे की माहिती नेहमी खात्रीशीर आणि सरकारी स्रोतांकडूनच घ्या. जुन्या किंवा चुकीच्या माहितीमुळे जो गोंधळ होतो आणि चिंता वाटते ती टाळा.
आता सगळ्यांच्याच मनात एक प्रश्न नक्की असेल की हप्ता मिळण्याची नेमकी तारीख कधी जाहीर होणार? तर याबद्दल जशीच कोणतीही अधिकृत आणि पक्की बातमी येईल, ती तुमच्यापर्यंत नक्की पोचवली जाईल. तोपर्यंत कृपया योग्य माहितीची वाट बघा.